MAHA PRAPANCHच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, uddhav thackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली 2 दिवसांपूर्वी आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांचं वक्फ बिलाच्या विरोधामध्ये कसं मत आहे, म्हणजे हे बिल सादर करण्यात येऊ नये, यामुळे भारतीय जनता पक्षाने त्यांचं hindutva सोडलं आहे वगैरे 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 अशी टीका uddhav thackeray यांनी केलेली होती. खरं तर ती पत्रकार परिषद नव्हती, तर तो बिस्किट वाटपाचा सोहळा होता की काय असंच अनेक जणांना वाटलं. अनेकांनी तशी टिप्पणी सुद्धा त्यावर केली. मात्र या पत्रकार परिषदेमध्ये वक्फ बिलावर बोलत असताना uddhav thackeray यांनी नको नको ते विषय सुद्धा काढले आणि स्वतःच्या अज्ञानाचं दर्शन घडवलं. खरं तर त्यांची ती पत्रकार परिषद म्हणजे जणू हास्य जत्राच होती. आणि आता uddhav thackeray यांच्याकडे अशी विनंती करावी वाटतीये की साहेब, तुम्ही रोज एक पत्रकार परिषद घेत चला, म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम नागरिकांचं मनोरंजन होईल, जनतेला करमणूक मिळेल. कशी ती ही एक त्या मुलाखतीचा एक छोटासा व्हिडिओ आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, तो बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा कळेल की ही मुलाखत नसून एक केवळ हास्य जत्रेचा एपिसोडच होता जणू. तेव्हा हा व्हिडिओ आवर्जून बघा.
आज 3 एप्रिल आहे. साहजिकच आहे, 3 एप्रिल म्हटल्यानंतर काल 2 एप्रिल होती.
आप कहाँ के ज्ञानी बाबा?
मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा चीन घुसला होता आपल्या देशामध्ये.
तू ही सबसे बड़ा पनौती है.
नुकतीच ईद झालेली आहे. त्या ईदच्या वेळेला या सगळ्या लोकांनी ईदच्या मेजवान्या झोडल्यात.
यही नहीं, अभी और सुनिए.
कारण आमच्यावरती जो काय आरोप करताय की बाळासाहेबांचे विचार काय आहेत, बाळासाहेबांचे विचार
पता नहीं.
जेवढं मुसलमानांचं लांगुल चालन करत होते ते बघितल्यानंतर मी म्हणेन की जिनांना सुद्धा लाज वाटली असेल की अरे आपल्याला नाही जे करता आलं ते यांनी केलं. उसमें बैल का जिक्र किया था, बैल जिस तरीके से जाता है खेत में तो वैसे मत चलो, सीधा चलो.
क्या बोला तूने?
अरे कहना क्या चाहता है वही तो मैं कहता हूँ.
आपले आपले काही आपले खासदार काही नाराज आहेत, त्यांना समर्थनार्थ.
मिंदे एसनशी एसनशी हा जाऊ दे एसनशी.
कौन है ये लोग?
हा नाही, काय काय कलेजी काय कलेजी काय.
मित्रांनो, uddhav thackeray बोलत असताना uddhav thackeray असं देखील बोलले की अमेरिकेने जी नवीन करप्रणाली लागू केलेली आहे, ज्यामुळे भारतावर देखील जवळपास 25% अतिरिक्त टॅक्स लावण्यात आलेला आहे आयात आणि निर्याती संदर्भामध्ये, यावर कुणीच काही बोलायला तयार नाहीये. सगळेजण वक्फ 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 करत आहे. अहो, ते अधिवेशन, ते सत्र वक्फ सुधारणा बिल सादर करण्यासाठीच बोलवलेलं होतं, तेव्हा तिथे त्याच विषयावर बोललं जाणं अपेक्षित होतं. तुमच्यासारखं नाही हो, तुम्ही कुठलाही विषय घेता बोलायला, मात्र भरकटून जाता, नंतर तुम्हाला सुद्धा लक्षात राहत नाही की नेमकं आपण कोणत्या विषयावर बोलायला इथे आलेलो होतो.
तर uddhav thackeray यांनी जो मुद्दा उपस्थित केला की भारतीय कर प्रणाली, अमेरिकन कर प्रणाली आणि मग ट्रम्प तात्यांनी कसा modi साहेबांना धोका दिलेला आहे किंवा modi साहेब ट्रम्प तात्यांचे जवळचे मित्र असूनही ट्रम्प तात्या कसं भारताला अडचणीत आणत आहेत आणि भारतावर आता किती कर्जाचा बोजा वाढणार आहे, अशा प्रकारची भाषा uddhav thackeray यांनी वापरली. मात्र वस्तुस्थिती काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे हे जाणून घेणं सुद्धा खूप गरजेचं आहे मित्रांनो. आणि uddhav thackeray यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा अशी व्यवस्था तुम्ही करा, कारण अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता uddhav thackeray यांनी जी टीका टिप्पणी केली त्या टॅरिफला घेऊन, यांचं म्हणणं असं आहे की या टॅरिफमुळे भारताला फटका बसणार आहे, झटका बसणार आहे. मात्र या टॅरिफमुळे भारताला फटका किंवा झटका बसणार नाहीये, तर भारताला मटका लागलाय. अहो जवळपास 24 अब्ज डॉलर्स ची गुंतवणूक आणि तितका मोठा व्यवहार आहे हा, म्हणजे 2 लाख कोटी रुपयांचा व्यवहार आहे. आता नेमकी बातमी काय आहे ते बघा. टॅरिफ फार्मा इलेक्ट्रॉनिक मध्ये भारताला 2 कोटींचा लाभ, वर्तमानपत्रातली ठळक बातमी आहे. ट्रम्प यांचा आयात कर भारतासाठी संकटातही संधी ठरू शकतो. भारतावर 27%, चीनवर 34% कर लावण्यात आलेला आहे. चीनवर 2 आठवड्यांपासून 20% आयात कर लागू आहे, म्हणजे चीनवर एकूण 54% कर आहे अमेरिकेचा. हा भारताच्या दुप्पट आहे. भारताच्या औषधी कंपन्यांना त्यामुळे दिलासा मिळालेला आहे. चीनवरील जास्त कराचा लाभ हा भारताच्या इलेक्ट्रॉनिक क्षेत्राला मिळणार आहे. म्हणजे कसा की चीनमध्ये आता जास्त कर लावण्यात आलेला आहे, साहजिकच त्यांचं मार्केट कमी होणार आणि भारतामध्ये इलेक्ट्रॉनिक उत्पादने जी बनवली जातात त्यांची निर्यात होणार, म्हणजे आपोआप भारताला मटका लागलाय, लॉटरी लागली ही भारतासाठी. मात्र हे uddhav thackeray यांना अजिबातच कळणार नाही मित्रांनो. भारताच्या फार्मासह आणखी काही उत्पादनांवर सुद्धा याचा परिणाम जाणवतोय आणि लाभदायक परिणाम जाणवतोय. म्हणजे फार्मास्युटिकल्स आहे, एकूण निर्यात 12 अब्ज डॉलर आहे. यंत्र एकूण निर्यात 6 अब्ज डॉलर, ऑर्गॅनिक केमिकल एकूण निर्यात 3 अब्ज डॉलर, इमारतीचे दगड एकूण निर्यात 1 अब्ज डॉलर. आता एक गोष्ट ह्यामध्ये लक्षात घेण्यासारखी आहे की अमेरिकेची आणि भारताची ही जी आयात निर्यात आहे यामध्ये 24 अब्ज डॉलर्स म्हणजे 2 लाख कोटी रुपयांची सरळ सरळ भागीदारी आहे आणि हा भारतासाठी खूप मोठा लाभ आहे, ही खूप मोठी संधी देखील आहे.
मित्रांनो, uddhav thackeray हे नेहमीच काहीतरी वायफळ बोलत असतात आणि वायफळ बोलूनच uddhav thackeray मी किती ज्ञानी आहे, सगळ्या विषयातलं मलाच कसं सगळं कळतं असं भासवण्याचा फोल प्रयत्न नेहमीच करत असतात. मात्र ते नेहमीच तोंडावर देखील पडतात, हे सुद्धा आपण अनेक वेळा बघितलेलं आहे. आणि आता सुद्धा uddhav thackeray यांनी ती जी एक पानसट पुळचट पत्रकार परिषद घेतली, त्या पत्रकार परिषदेमधून सुद्धा uddhav thackeray यांचं अज्ञान बाहेर पडलं, अख्ख्या जगानं ते बघितलेलं आहे. आणि आता उद्धव ठाकरेंचे चेलेचपाटे यावर सारवासारव करण्यासाठी पुढे धावपळ करायला जमत आहे. दुसरीकडे वक्फ बिल पास झालेलं आहे, म्हणजे वक्फ बोर्डामध्ये ज्या सुधारणा करायच्या आहेत त्यापैकी 10 महत्वाच्या सुधारणा आता इथून पुढे होणार आहेत. वक्फ बोर्ड नव्याने आता कोणत्याही जमिनीवर दावा दाखल करू शकत नाही. हिंदूंनो अभिनंदन, तुमच्या जमिनी वाचल्या, तुमची घरं वाचली. हेच उबाठावाले मोठमोठ्याने बोंबा मारत सुटलेले होते की हिंदूचा, hindutva चा आणि वक्फ बोर्डचा काय संबंध. अहो, कंकालेश्वरचं मंदिर असो किंवा श्री क्षेत्र मढी येथील कानिफनाथ महाराजांचं मंदिर असो, यावर वक्फ बोर्डाने दावा दाखल केलेला होता. अनेक हिंदूंची घरं, मराठवाड्यातल्या अनेक हिंदूंची घरं आणि जमिनी शेतकऱ्यांच्या यांवर त्यांनी दावा दाखल केलेला होता. मात्र आता असं होणं शक्य नाहीये, कारण लोकसभेमध्ये सुद्धा हे बिल पास झालेलं आहे, राज्यसभेमध्ये सुद्धा हे बिल पास झालेलं आहे. याचा थेट परिणाम आता इथून पुढे आपल्याला बघायला मिळणार. uddhav thackeray यांनी कितीही रडारड केली किंवा कितीही बोंबलण्याचा प्रयत्न केला, कितीही आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला तरी आता काहीही होणं शक्य नाही. मात्र एक गोष्ट प्रकर्षाने पूर्ण जगाला जाणवली आहे, ती म्हणजे मुस्लिमांचं लांगुल चालन कोण करतं. कदाचित हे बिल आणण्यामागे narendra modi आणि अमित शहा यांचाच डाव असू शकतो की यांना भारतातले हे हिरवे साप कशी वळवळ करतात हे दाखवून द्यायचं असेल आणि त्यांच्या या योजनेनुसार भारतातल्या अनेक सेक्युलरिझमचा जप करणाऱ्या नेत्यांनी मुक्ताफळं उधळलेली आहे, वक्फचं समर्थन केलेलं आहे आणि आपण कसे मुस्लिम धार्जिणे आहोत हे सुद्धा दाखवून दिलेलं आहे. uddhav thackeray आणि त्यांचे खासदार, त्यांचे सगळे नेते हे सुद्धा यापैकीच. मित्रांनो, हे उघडे पडलेले आहेत, इतके उघडे पडलेले आहेत की आता यांचं नागवेपण झाकण्यासाठी वस्त्र देखील कमी पडतील. आजच्या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबूया. मात्र जाण्यापूर्वी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, महत्त्वाची बाब तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे आपण आता लोकसहभाग हा नवीन उपक्रम MAHA PRAPANCHच्या व्हिडिओजमध्ये करायला सुरुवात केलेली आहे. आपल्या प्रेक्षकांपैकी ज्यांना कोणाला तुमचं मत बेधडकपणे मांडायचं आहे, तुमचे विचार मांडायचे आहे, त्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की तुमचा व्हिडिओ शूट करायचा आहे आणि तो आम्हाला 8855099843 या प्रपंच परिवाराच्या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवायचा आहे. आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये तुमचा व्हिडिओ नक्कीच समाविष्ट करू, तुमच्या नावानिशी त्याला प्रसारित देखील करू. तेव्हा तुमचा व्हिडिओ पाठवत असताना तुमचा विषय आणि तुमचं नाव त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे कळेल अशीच शूटिंग करा आणि ते व्हिडिओज आम्हाला पाठवा. लोकसहभागातून आपण वेगवेगळे उपक्रम राबवत आहोत, लोकांची मतं घेत आहोत, लोकांचे विचार इतरांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य आपण सुरू केलेलं आहे. तेव्हा या उपक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला आपलं मत बेधडकपणे मांडायचं आहे त्यांनी आपले व्हिडिओ शूट करा आणि आम्हाला पाठवा. प्रपंच परिवाराचे उपक्रम सुरू झालेले आहेत. ज्यांना कोणाला या उपक्रमांचा लाभ घ्यायचा आहे त्यांना प्रपंच परिवाराचा सदस्य होणं अत्यंत गरजेचं आहे. सदस्य बनण्यासाठी दिल्या गेलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा, कारण आपल्या परिवाराच्या योजना जिसका साथ उसका विकास या तत्वावरच्या आहे. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप जवळ आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना पाठबळ मिळेल, आर्थिक सहाय्य मिळेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.